नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवूया शेपूची भाजी. तर शेपूच्या भाजीमध्ये काय काय घटक असतात ते आधी आपण बघूया. त्यामध्ये काय असतं, फॉस्फरस असतं, मॅग्नेशियम असतं, कॅल्शियम असतं, तसंच लोह भरपूर प्रमाणात असतं, व्हिटॅमिन ए, बी, सी असे घटक या भाजीमध्ये असतात. तर मधुमेहाचे रोग, ज्यांना मधुमेह आहे त्या लोकांना ही भाजी खूप पोषक असते. तसंच ज्यांना जे पचनसंस्थेचा त्रास आहे त्यांनीही ही भाजी खावी. परंतु काय होतं की लोकांना या भाजीचा वास आवडत नाही किंवा करपट ढेकर येतात, त्यामुळे लोक खात नाहीत. तर काय करायचं, याच्यामध्ये थोडीशी तांदळाची भाजी मिक्स करायची आणि नंतर ती करायची. तर ही आपल्या शेतातून आणलेली भाजी आहे, ती छान धुवून कट करून घेतली मी, त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स करून त्यानंतर काय करायचं, लसूण ठेचून घ्यायचा, कढई गरम करायची, त्यामध्ये जिरे घालायचे, ठेचलेला लसूण घालायचा, परतून घ्यायचा आणि नंतर जो आपला घरगुती ठेचलेला मसाला हा आपला मिरचीचा ठेचा असतो तो घालायचा, तो परतून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यामध्ये कट करून घेतलेली भाजी घालायची. तर त्याच्या आधी काय करायचं, तांदूळ एक चमचाभर छान धुवून भिजत ठेवायचे किंवा तुम्हाला जर डाळ घालायची असेल मुगाची तर तुम्ही मुगाची डाळही छान धुवून भिजत ठेवू शकता, 1-2 मिनटं ठेवायची. नंतर काय करायचं, ही भाजी 1-2 मिनटं परतून घ्यायची आणि अशी मध्ये जागा करून वरून ही अशी भाजी झाकून त्या तांदळावरती ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचं. 2 मिनटं या भाजीला वाफ येऊन द्यायची. तर काय होतं, लगेच हे तांदूळ या भाजीला सुटलेल्या पाण्याने की नाही शिजले जातात वाफेने या. तर असे छान थोडेसे पाण्याचा शिंतोडा देऊन 1-2 मिनटं झाकून ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. 1-2-3 मिनटं अशी झाकून ठेवल्यानंतर की नाही व्यवस्थित शिजते. नंतर काय करायचं, भाजी शिजली आहे का बघायची आणि तांदूळही जे आपण टाकलेले आहेत तेही शिजलेत का बघायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून भरडसर असं जे बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आहे तेही तुम्ही घालू शकता. तयार आहे आपली शेपूची भाजी. तर रेसिपी आवडल्यास please like, share and subscribe.